नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मंगळवार 12 नोव्हेंबर, सकाळचे वाजलेत 8 आणि आपण आता वाचूयात पेपर. कांदे झाले आहेत महाग. बघू कांद्याची काय बातमी आहे. मुंबई पुण्यात कांदा 100 रुपये किलोवर, नाशिकला 85 रुपये. पिंपळगाव मार्केटमध्ये 7151 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आणि उमराण्याला 5100 रुपये. बघा, कांदा महाग झालेला आहे. मित्रांनो, भाऊबीजला आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं की नाशिक आडगावला जे बळी महाराज मंदिर आहे ती मंडळी फराळ जमा करतात आणि नंतर ती वाटप करतात. ते बाई ही बातमी आहे, बळी मंदिरातर्फे केळावण आंबोडा येथे फराळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसं पेपर वाचत चला, डेली अपडेट तुमच्याकडे राहत जातील. आता आपण करूया छोटासा नाश्ता आणि त्यानंतर जाऊया दवाखान्यामध्ये, आपल्याला चहा घेऊन जायचा आहे. तर चला पटकन नाश्ता करू आणि दवाखान्यात जाऊ. तर आज माझ्या वडिलांचं सुविधा हॉस्पिटलमध्ये हिप रिप्लेसमेंट म्हणजेच खुबा प्रत्यारोपणाचं ऑपरेशन आहे आणि त्यांना हालचाल करता येत नाही आहे, त्यामुळे त्यांना बेडशीटमध्ये असं झोळी केली आम्ही आणि स्ट्रेचरवरती ठेवलं. दवाखान्यातील डॉक्टर असतील, वॉर्ड बॉय, आमची आई आणि मी, आम्ही सर्वांनी मिळून एक 10 मिनटाच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना सक्सेसफुली स्ट्रेचरवरती ठेवलं आणि आता ही मंडळी त्यांना ऑपरेशन थिएटरकडे घेऊन जातील. जवळपास 2 तासाचं ऑपरेशन आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आणि आता हे 2 तास फक्त आपण ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बसूयात आणि ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना कदाचित ICUमध्ये शिफ्ट करतील. एक 2-3 दिवस मुक्काम ICUमध्ये असेल आणि त्यानंतर पुन्हा त्यांना जनरल वॉर्डमध्ये घेतलं जाईल. तर आता इथून पुढे आपल्याला काही एंट्री नाही आहे, त्यांना घेऊन चाललेत ऑपरेशन थिएटरमध्ये. 2-1 तासानंतर त्यांना ICUमध्ये आणून शिफ्ट केलं आणि सरांनी त्यांच्याशी चर्चा केली, काही दुखतंय का वगैरे, पण बाबा एकदम फाईन होते आणि त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं होतं. त्यानंतर संध्याकाळी आम्हालाही मध्ये एंट्री दिली, मी पण त्यांच्याशी चर्चा केली. माझी आई असेल, पत्नी असेल, या सर्वांनी बाबांची भेट घेतली. मुलांना काही मध्ये एंट्री नाही आहे. संध्याकाळी प्रत्येक दादा चहा, डब्बा, नाश्ता असं काहीतरी घेऊन आला आहे. आता हे 13 तारखेच्या सकाळी आपण जेव्हा दवाखान्यात गेलो तर आमचे एक मित्र आहेत रितेश भाऊ, त्यांचा मोटरसायकलचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना सोनोग्राफीसाठी आपल्याला घेऊन जायचं आहे. मग त्यांची ही इनोव्हा गाडी घेऊन आपण दवाखान्यात आलो आणि त्यांना इकडे रेणुका सोनोग्राफीला घेऊन जायचं आहे. ही सोनोग्राफी करून आल्यानंतर आपल्याला वडिलांना ICUमधून जनरल वॉर्डला शिफ्ट करायचं आहे. माझा एक सबस्क्रायबर भेटला, त्याला जरा गाडीमध्ये फिरवलं मी आणि आता आपण जाऊया दवाखान्यात.
13 तारखेचे 11 वाजलेले आहेत आणि आता बाबांचा बेड झाला आहे चेंज. पहिले बाबा इकडे होते, आता इकडे ऑक्सिजनची सुविधा नाही आहे आणि आता ऑपरेशन झालं, मग इकडे ऑक्सिजनची सुविधा आहे, त्यासाठी मग बेड चेंज करावा लागला. ठीक आहे, आता फाईन आहे बाबा, एकदम मस्त, सलाईन वगैरे चालू आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही. 12 तारखेला ऑपरेशन झालं आणि त्यानंतर 13 तारखेला त्यांना जनरल वॉर्डला शिफ्ट केलं. मग आता पाहुणे रावळे भेटण्यासाठी यायला सुरू झालेले आहेत. आमचे परसूलचे मामा आणि मामी वडिलांना भेटायला आलेत आणि मग त्यांची चालू आहे चर्चा. असं पाहुणे भेटायला आल्यावर पेशंटलाही थोडंसं दुःख बाजूला होतं, मन रमतं त्यांचं. त्यानंतर नाशिकवरून माझी बहीण, मामाची मुलगी आणि मामाचा मुलगा अशी सर्व मंडळी भेटायला आले. आजी वरतून बघतच असते कोण कोण पाहुणे येत आहेत. पाहुणे दवाखान्यात आल्यानंतर मग त्यांना घरी घेऊन गेलो, त्यांच्याशी चर्चा झाली. आमच्या बहिणीने विचारलं काय काय झालं, ऑपरेशन कसं पडलं वगैरे. त्यानंतर आपण आपल्या आपल्या अगरबत्ती दुकानावर गेलो. आता ही रुटीन चालूच राहणार आहे, पाहुणे, दवाखाना. 8 वाजता रात्रीचा डब्बा आम्ही घेऊन आलो. त्यानंतर मग थोड्या वेळ आजी बाबासोबत आम्ही गप्पा मारल्या आणि त्यांना सांगितलं की आम्हाला डावखरनगरला जायचं आहे तुळशी विवाहाच्या कार्यक्रमाला, तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही निघतो. और प्रतीक दादा?
काय नाही.
मित्रांनो, संध्याकाळचे जवळपास 8 वाजलेले आहेत. आपण आता डब्बा दिला आहे आजी बाबांकडे आणि इकडे समोर बघू शकता, उद्या सुप्रियाताई सुळे यांची सभा आहे सकाळी 9 वाजता. त्या सभेला पण आपण येऊ किंवा इथे उभं राहून आपण सभा ऐकू, जसं आपल्याला जमेल तसं. तर चला जाऊ आता घराकडे. आज तुळशीचं लग्न आहे आणि तिकडे कॉलनीमध्ये छोटासा कार्यक्रम आहे, त्याला पण आपण हजेरी लावूयात. तुळशी विवाहाचा एक स्पेशल व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.